तर नमस्कार पाहुणे मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आता पावसाळा चालू आहे, त्याच्यामुळं आपलं घाट पण बंद आहे. त्यामुळं आपल्या बैलांना व्यायाम तर दिला पाहिजे. पहिलवान हाय म्हणल्यावर एका जागेवर बसून कसं चालन, त्यामुळं त्यांची प्रॅक्टिस आणि त्यांचा व्यायाम हा आपण रोज करून घेत असतो. त्याचप्रमाणे आपलं जे रोजचं रुटीन आहे तेच आज पण असणार आहे. आज पण आपण त्यांना अवताला हाकायला नेणार आहे, तसंच टायरला बांधून पण चालवणार आहे व त्यांची कसरत पण चांगल्या प्रकारे करून घेतोय. जिथं विषय पक्का तिथं आप्पा. आप्पा असल्यावर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आप्पाला म्हणलं आप्पा आपल्याला असं असं करायचं. आप्पा म्हणला अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, मी एका एकाला बाहेर घेतो, तुम्ही फक्त पुढे जाऊन तयारीत राहा. मग काय, आम्ही कुळं वगैरे उचलला, आप्पा ती बैल घेऊन चालले होते. आम्ही दुसऱ्या गेटने कुळं वगैरे नेऊन डायरेक्ट वावरात नेऊन ठेवला. तेवढ्यात शुभमचा आवाज आला बुवा. शुभम म्हणला पहिलं आवताला आपल्याला लक्षाला आणि मल्हारला हाकायचंय. तेवढ्यात आप्पाला कुठं दम निघतोय. आप्पा लगेच म्हणतो झालं बुवा, आता यांना बाहेर आणलंय, यांचं काय करायचंय. शुभम म्हणला यांना पहिलं इकडे बांधू, लक्षाला आणि मल्हारला हाकून झाल्याच्या नंतर मग यांच्या काय येऊ. शेवटी या दोघांच्या सहमतीमुळं हा विषय मिटला. म्हणला आता चला बरं यांना बांधा आणि चला आता आवत हाकायला. कुळव तर आधीच आपण वावरात आणून ठेवला होता, त्याच्यामुळं काही विषयच नव्हता. म्हणलं आता पहिलं शिवलाट आणि कुळव बांधून घ्यावा. शुभम म्हणला ते काम मी करतो, तुम्ही फक्त बैल नीट धरा. म्हणलं चालतंय बुवा, मग आता काय. शुभम म्हणजे आपला ऑलराऊंडर पकडे, कुठेच कमी नाही. समोर दाव आहे तरी भाऊला दाव दिसाना. आमच्या गप्पा होता होता तिकडे शुभमने शिवलाट कुळवला बांधून घेतली. म्हणला आता झालंय बरं बांधून, या पटकन बैल घेऊन. आप्पा आधीच तयारीत होता. आप्पा म्हणला तुझं झालंय ना, ये बघ आलोच लगेच मी. आप्पा काय हाट्यात नसतो आणि शुभम काय थांबत नसतो. तुम्हाला ती मागची छोटी गँग दिसती का? त्यांची मागातपासून एवढी खतरनाक चर्चा चालली. एक जण म्हणतोय काळा जास्त वडीन, एक जण म्हणतोय नाही नाही पांढरा जास्त वडीन. तो बारका असं म्हणतोय तुम्ही दोघंही गप्प बसा, नाही तुम्हाला दोघांना झोपीन. आपली बैल पण शिवलाटला बांधून झाली. शुभम म्हणला आता मी जातो मागं कुळवरती बसतो. जरा आभाळ आलं होतं, म्हणलं जरा लवकर उरकून घेतलं पाहिजे. त्यामुळं आप्पा म्हणला जर बरं चराट. शुभमचं चाललंय एकच चराट आले. आप्पा म्हणतोय अरे एक राहिलं नाही का, थांब थांब गुंडाळू दे, एक घे चल. लक्ष आणि मल्हार म्हणतोय अरे कवर चाललंय यांचे. लक्ष म्हणतोय आता मला काही दम निघत नाही, आता मी चाललो बुवा, तुम्ही लय ताट कळवलं, आता बाद झालं. मल्हार म्हणतोय थांब थांब कुठं चालला, मी काय अजिबात हालत नसतो. याला सांगितलं होतं मागं जाऊ नको, हा या मागच का गेला. शुभम म्हणला चुकलं बाबा थांब आलो. हां आता कसं तू आल्याशिवाय मी पण हलणार नव्हतो आला. शुभम म्हणतो झालं का आता तुझ्या मनासारखं? म्हणला झालं बुवा, आता काय अडचण नाही मला, आता कुठं पण घेऊन चालली.
यांना म्हणलं जरा थांबा, थोडा दमबिम खा. बघतोय तर काय, तोपर्यंत इकडं आपल्या कुळवमध्ये पण गाळबीळ आणि थोड्या काडक्या बिडक्या पण जरा गुंतलेल्या होत्या. एवढं सगळं अडकले म्हणल्यावर कुळव तर मोकळा करून घेतला पाहिजे. मग पहिला आपण कुळव बिळव मोकळा केला, त्याच्यानंतर म्हणलं आता काय हरकत नाही, आता बिंदास जाऊ द्या. आप्पाचं लगेच, तुला कुठून एवढी काय सुटली बाबा, मला थोडा उसाक जरा दम खाऊ दे, मग मी पुढं घेतो. आप्पाचा तर दम खाऊन झाला, आता आप्पा काय हटत नसतो. आप्पा म्हणला आता मी यांना दमावणार. म्हणलं आता काय हायगई नाही बुवा. म्हणलं आता यांना बास करू आणि डायरेक्ट गोठ्यात नेऊन बांधू. तसंच तिकून आल्याच्या नंतर डायरेक्ट आपण देवा आणि सम्राटकडे जाऊ. मागाशीच आपण देवा आणि सम्राटला इकडे घेऊन आलेलो होतो, आता त्यांचा पण व्यायाम घ्यायचा आहे. आपण म्हणलं पहिलं टायरला बांधायच्या आधी यांना जरा मातीत उड्या मारू दे. त्यात सम्राटला लय मस्ती सुचली होती, कसाच एका जागेवर थांबत नव्हता बोगडी. म्हणतोय आता बाहेर आलोय, मोकळं मोकळं वाटत आहे, तुम्ही जरा गप्प बसा. मागं बघतोय तर देवा पण आप्पाला घेऊन आलाय. म्हणला तिथं कुठं थांबतो, आता मला पण एक तरी राऊंड मारायचं आहे. आप्पा म्हणतो घे बाबा, करतोय मनासारखं. आप्पाला म्हणतोय बघू नको, हे बघ चाललो मी पण लगेच. थांब मला जरा थोडा अंदाज घेऊ दे. आप्पाला म्हणतोय आप्पा लय भारी वाटत आहे रे, अरे इथं तर लय मज्जा आहे बा, येतो का काय येतो तू, ये ना वर. अरे ये. एकच राऊंड मारला पण लय भारी वाटलं बरं का. तेवढ्या तिकडे यांनी शिवडाट आणि टायरचा सगळा सेटअप वगैरे लावून ठेवलेला होता. म्हणलं आता घ्या बरं पटापटा झुपून.
तिकून देवा आणि सम्राट म्हणतोय आईला यांनी परत टायर बिअर वाढायला आणलं बरं का आपल्याला. चांगलं खेळत होतं तिकडं, यांना दाखवलं नाही, आल्यात घेऊन इकडे बुवा. अरे हा बघ कसा ढकलतोय मला, ये बघ ये बघ. अरे तुझं काय सांगतो मला, इकडे बघ हा कसा ओढितोय मला मागून. पार नको म्हणतोय तरी बळच आणतोय. अरे नको ना आजचा दिवस, उद्या उद्या येऊ ना उद्या. देवा म्हणतोय त्याला, अरे त्याला कुठं सांगतो, तो काय ऐकणार आहे का आपलं, तो त्याचंच खरं करणार आहे. जाऊ देवाला आजच्या दिवस, उद्या नेणारच आहे पोहायला. हा मग चालतंय. अशा पद्धतीने दोघांना झुपलं आणि आपला व्यायाम चालू केला. आप्पा म्हणतोय थांबा थांबा ए, अरे अंदाज घेऊ द्या पडन मी. शुभम म्हणतोय आप्पा आपली शान आहे, आप्पाला कसं पाडून देईन. अशा पद्धतीने आपली आठ पायाची गाडी वीसच्या स्पीडने चालू झाली. अशा प्रकारे या दोघांचा पण व्यायाम झाला. आता आपण डायरेक्ट यांना गोठ्यात नेऊन बांधू आणि हरण्याला घेऊन येऊ. कशी मग आपल्या डॉनची एंट्री. त्याला आपण चालवणार आहे आणि त्याच्या मनानुसार पण व्यायाम घेणार आहे. त्याला दोन गोष्टी लय आवडतात बघा, त्याला एक म्हणजे पोहायला आणि दुसरं म्हणजे उकरायला. पार कसाच हटणार नाही. आपण परवा दिवशी सगळ्यांना पोहायला नेणार आहे, तेव्हा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. आत्ता पहिला याचा व्यायाम घेतो.
शुभम म्हणतोय अरे काय झालं बाबा चल. तो म्हणतोय नाही नाही थांब थांब थांब, तू इकडे ये बरं, तू पहिलं माय मानाला बांधलेला अलगूच काढ बरं, पटकन काढ, मला उकरायचे आता मी नसतो आट. आप्पा म्हणतोय थांब बाबा गडबड नको करू, मी काढतो, घे सोडलं बघ, कर आता तुला काय करायचं. आप्पा सोडलं नाही बरं का, मला फसू नको, नीट सोड. हां सांगतोय ना तुम्हाला मागापासून मला उकरायचे, तुम्ही ऐकत नाही बुवा. आप्पा म्हणतोय अरे ऐकलं ना बाबा, आता उकर तुला काय उकरायचे. हरण्या म्हणतोय आता कसं जरा मोकळं मोकळं वाटत आहे बघ. शुभम म्हणतोय आता बाद झालं चल, आता परत चालायचं चल. चालतोय ना बाबा मी, तुला कुठं नाही म्हणलोय का, चल. वाटलं तर पळतो बघ तुझ्यासाठी, पळ. अरे पळा ना दोघं पण, दमात्यात रे तुम्ही, दमाता माया पुढे दमाता. पळा की राव आता माझ्यासोबत, असं कुठं असते का तुम्हाला जमाना माझ्या संग पळायला. थांबा आता मीच हळूहळू चालवतो, जाऊ चालत चालत चला. आप्पा म्हणतोय हा मज्जा घेतोय बरं का आपली. हा मग तू कशी घेतो माई मज्जा तवा. हरण्या म्हणतोय आता मला मातीचा ढीग दिसला, आता तिकडे चाला पहिलं, एक तर आधीच तुम्ही मला गंडविता आणि तसंच घेऊन जाता, आता मी नाही जाऊन देणार, चला बरं. त्याने एकतर आधीच मातीचा ढीग बघितला होता, आता काही सुट्टी देत नसतो. शुभम म्हणला आता कर माझ्या तुला काय करायची ती. तो म्हणतोय बरं बरं तुम्ही आता फक्त साईडला थांबा, मध्ये येऊ नका बरं कुणी. हरण्या म्हणतोय आता बाद झालं, आता लय खुश झालो मी, आता चल, आता काय अडचण नाही मला. आज कसं फसवलं तुम्हाला.